महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या इयत्ता बारावीचा ऑनलाईन निकाल एकवीस मे रोजी जाहीर करण्यात आला आहे. या निकालामध्ये जळगाव जामोद शहरातील दि .न्यू इरा विज्ञान शाखेचा निकाल शंभर टक्के लागला असून कला शाखेचा निकाल सत्याऐंशी पॉईंट ऐंशी एवढा लागला आहे. दि .न्यू इरा कनिष्ठ महाविद्यालयाच्या विज्ञान शाखेतून एकशे अठ्ठावीस विद्यार्थी इयत्ता बारावीच्या परीक्षेला बसले होते. त्यापैकी आठ विद्यार्थी प्रावीण्य श्रेणीत, पस्तीस प्रथम श्रेणी, शहात्तर द्वितीय श्रेणीत तर नऊ विद्यार्थी पास श्रेणीत उत्तीर्ण झाले असून विज्ञान शाखेचा निकाल शंभर टक्के लागला आहे. तर कला शाखेमधून परीक्षेत बसलेल्या एकूण ब्याऐंशी विद्यार्थ्यांपैकी पाच विद्यार्थी प्रावीण्य श्रेणीमध्ये, सतरा प्रथम श्रेणीमध्ये, चौतीस द्वितीय श्रेणीमध्ये तर सोळा पास श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाले असून कला शाखेचा निकाल सत्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के इतका लागला आहे. विज्ञान शाखेमधून प्रतीक भास्कर हांडे अठ्ठ्याऐंशी पॉईंट तेहतीस टक्के गुण घेऊन प्रथम, तर सूरज अरविंद डगे एक्क्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के गुण घेऊन द्वितीय, तर प्रांजली वसंता गाडगे ऐंशी पॉईंट सतरा टक्के गुण घेऊन तृतीय आली आहे. कला शाखेतून पल्लवी प्रकाश चोपडे व समीक्षा सखाराम हागे या दोघी त्र्याऐंशी टक्के गुण घेऊन प्रथम आल्या आहेत. मयुरी दिगंबर मिसाळ एकोणऐंशी पॉईंट सतरा टक्के घेऊन द्वितीय, तर शिवानी योगेश मिश्रा अठ्याहत्तर पॉईंट त्र्याऐंशी टक्के घेऊन तृतीय आली आहे. विज्ञान शाखेने शंभर टक्के निकालाची आपली करम परंपरा ही कायम ठेवलेली आहे. जळगाव शिक्षण मंडळाचे अध्यक्ष अनिल जयस्वाल, सचिव अनुप पुराणिक व संचालक मंडळाने उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम ठेवल्याबद्दल प्राचार्य अविनाश कुलकर्णी व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे कौतुक केले आहे.